आज म- सकाळी मराठा सकल मराठा समाजाच्या वतीने तेरा तारखेला जे अ, मनोज मनोज जरांगे पाटील यांचं नाशिक येथे मोठी रॅली मराठा आरक्षणासंदर्भात आहे, त्या संदर्भामध्ये बैठक झाली. जिल्ह्यातल्या सर्व बाजार समित्या त्या ठिकाणी बंद ठेवाव्या अशी मागणी मराठा समाजाकडून झाली. त्यानुसार नाशिक जिल्ह्यातल्या सर्व बाजार समित्या तेरा तारखेला त्या ठिकाणी अ, उत्स्फूर्तपणे बंद राहणार आहे. सर्व अ, मराठा समाज त्याचबरोबर इतर समाजांनी सुद्धा मोठ्या प्रमाणावर पाठिंबा या होणाऱ्या रॅलीसाठी दिलेला आहे. मोठ्या संख्येने संपूर्ण मराठा समाज व त्याचप्रमाणे मुस्लिम समाज असेल, दलित समाज असेल, इतर सर्व समाजांनी.
मराठा संघर्ष योद्धा आदरणीय मनोज जरांगे पाटील यांच्या ज्या पश्चिम महाराष्ट्राच्या शांतता रॅल्या सुरू झालेल्या आहेत, त्या शारी शा रॅलीचा तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नाशिक जिल्ह्यामध्ये या ठिकाणी येणार आहे. ते त्या निमित्ताने त्याच निमित्ताने नाशिक जिल्ह्यातील सबंध बाजार समिती, उपबाजार या ठिकाणी मराठा समाजाच्या वतीनं बंदचं आवाहन आज या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तरी बाजार समितीत सर्व सभापती, सर्व सचिव याचं तंतोतंत नियोजन पालन करतील. या ठिकाणी सर्व समाजाच्या वतीनं, दलित असेल, मुस्लिम असेल, या सर्व समाजाच्या वतीनं या रॅलीसाठी पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे व सर्व सकल मराठा समाजाला या ठिकाणी विनंती आहे की आपण सर्व बांधवांनी सर्व ताकदीने या ठिकाणी नाशिक जिल्ह्यामध्ये तेरा तारखेला यायचं आहे.